आपल्या चॅनलवरती आपण नेहमी साड्यांना गोंडे कसे बनवायचे हे पाहिलेले आहे आणि त्या गोंड्यांसाठी आपण हा सिल्कचा धागा वापरतो. तर बऱ्याच ताईंनी मला विचारलेलं होतं की तुम्ही सिल्कचे धागेच वापरता का किंवा असे साधे शिलाई मशीनला आपण जो दोरा वापरतो तो वापरला तर चालत नाही का? तर त्या धाग्यांचा आज आपण इथे गोंडा बनवणार आहोत आणि तोही आपल्या ड्रेससाठी. तर आता इथे तुम्हाला एखादा छोटासा कोणताही एखादा पुट्टा घ्यायचा. इथे माझ्याकडे आपल्या कपड्यांसोबतचा जो टॅग असतो तर तो इथे मी घेतलेला आहे. थोडासा कडक असतो म्हणून मी हे जपून ठेवते आणि तो आपल्याला कधी असं गोंड्यांसाठी वापरता येतो. तर आता इथे आपल्याला 100 राऊंड करून घ्यायचा आहे. हा शिलाई मशीनचा धागा आहे, व्हाईट कलरचा आहे, तर तो आपल्याला इथे 100 राऊंड घ्यायचा आहे. याच्यापेक्षा सुद्धा जास्त तुम्ही घेऊ शकता, पण तुम्हाला आता शिकवण्यासाठी म्हणून मी 100 राऊंड इथे घेतलेले आहेत आणि तुम्ही ट्रायलला असा कमी धागा घेऊन बघा. तर आता हे व्यवस्थित आपल्याला हे गुंडाळून घ्यायचं आहे. तुम्ही हातावरती 4 बोटांना धरून सुद्धा हे धागे असे गुंडाळू शकता किंवा एखादा याच साईजचा एखादा कमी जास्त एखादा पुठ्ठा असेल त्यालासुद्धा असे धागे गुंडाळू शकता. आता हे आपल्याला व्यवस्थित असं कट करून घ्यायचं आहे आणि हा कॉटनचा धागा असल्यामुळे हा एकदम असा जुळून येतो, म्हणजे असं स्प्रेड होत नाही. म्हणून आपण जे सिल्कचे धागे असतात ते एकदम स्प्रेड होतात, म्हणजे ते जरी आता 100 घेतले असते तरी एकदम फुलले असते, ते स्प्रेड झाले असते. म्हणून साड्यांना शक्यतो तेच आपण धागे वापरतो. आता आपल्याला ड्रेससाठी बनवायचं आणि बऱ्याच ताईंनी विचारलं होतं की या धाग्यांचं सुद्धा आपण गोंडे बनवू शकतो का, तर त्यासाठी आजचा मी हा स्पेशल व्हिडिओ बनवला आहे. तर आता हे धागे आपले गुंडाळून झालेले आहेत. आता वरच्या बाजूला थोडीशी असे ते फोल्ड करून आता इथे हा दुसरा धागा मी गुंडाळून घेतलेला आहे, म्हणजे वरती थोडंसं असं होलसुद्धा आहे आणि हे आपण व्यवस्थितपणे असं पॅक करून घेतलेलं आहे. तर आता तुम्हाला एखाद्या कुर्तीला जर हा गोंडा लावायचा असेल तर त्याला जो अल्टरनेट एखादा कलर असेल तर तो कलर तुम्ही इथे घेऊ शकता. तर आपल्या चॅनलवरती वेगवेगळ्या पद्धतीने साड्यांना गोंडे कसे बनवायचे याचा व्हिडिओ मी पोस्ट केलेला आहे, तर ते सुद्धा व्हिडिओ तुम्ही एकदा जाऊन बघू शकता. जे बिगिनर्स आहेत किंवा ज्यांना गोंड्यांची काहीच माहिती नाही आहे, गोंडे हे कसे असतात, काय असतात, कशापासून बनवले जातात काहीच माहिती नाही, त्यांच्यासाठी सुद्धा माझे व्हिडिओ यूजफुल आहेत आणि माझे व्हिडिओ पाहून बऱ्याच जणांनी घरच्या घरी गोंडे बनवायला चालूसुद्धा केलेलं आहे. तर तुम्हीसुद्धा असे माझे हे व्हिडिओ पहा आणि घरच्या घरी मस्तपैकी असे गोंडे बनवायला शिका. तर आता हा आपला गोंडा इथे तयार झालेला आहे. इथे माझ्याकडे क्रोशाची सुई आहे, तर त्याच्यामध्ये हा गोंडा मी ओवून घेतलेला आहे आणि आता आपल्याला हे गोंडे सरळ करायचे आहेत. तुम्हाला जसं सांगितलं तसे कॉटनचे गोंडे आहेत आणि हे असे जास्त स्प्रेड होत नाहीत, तरी आपण हे गोंडे सगळे एकसारखे करून घ्यायचे आहेत आणि नंतर त्याला एका लेवलमध्ये व्यवस्थित असं कट करून घ्यायचं आहे. आणि आपण काउंटिंग करताना हे जर धागे जास्त घेतले असते तर याचा गोंडासुद्धा असा थोडासा मोठा झाला असता. तर आता आपल्याला एका सुईमध्ये ह्याच कलरचा असा धागा ओवून घ्यायचा आहे आणि नंतर आपल्याला ज्या कुर्तीला आपल्याला हे गोंडे लावायचे आहे ती कुर्ती घ्यायची आहे.
कारण आता हल्ली बऱ्याच कुर्तींना किंवा लहान मुलींचे असे जे फ्रॉक असतात त्यालासुद्धा असे छानपैकी छोटेसे असे गोंडे असतात, ते दिसायलासुद्धा खूप सुंदर दिसतात. किंवा तुम्ही ब्लाऊजला जेव्हा लटकन बनवता तर लटकनाऐवजी आता गोंडे लावायची सुद्धा अशी फॅशन आलेली आहे. त्यावेळेस तुम्ही असे घरच्या घरी मस्तपैकी असे गोंडे बनवू शकता. आता इथे ही कुर्ती आहे, तर या कुर्तीला अल्टरनेट असा म्हणजे याच्यावरती मी व्हाईट कलरचीच लेगिन्स वापरणार आहे, तर त्याला असा व्हाईट कलरचा मी इथे असा गोंडा बनवलेला आहे. तर इथे लास्ट जे शो बटन आहे तर त्याच्याखाली आपल्याला हा गोंडा इथे फिक्स करून घ्यायचा आहे. तुमच्या कुर्तीला कसं मॅच होईल, कारण काही कुर्त्यांना असं शोला तिथे एक दोन असे बटन असतात, तर त्याच्याखालीसुद्धा तुम्ही गोंडे लावू शकता किंवा जिथे अशी जागा वाटेल तुम्हाला असं तर तिथे असे गोंडे तुम्ही इथे बनवून लावू शकता. त्यानेसुद्धा या कुर्तीला एकदम छानपैकी असा शो येतो. एकदम असे शॉर्ट साईडचे सुद्धा असे 3-4 गोंडेसुद्धा लावून त्याचा असं एक फ्लॉवर टाईपसुद्धा तुम्ही ते करू शकता, ते सुद्धा खूप छान दिसतं. आता थोडंसं असं उजेडामुळे याचा कलर, या कुर्तीचा कलर थोडाफार असा चेंज होतो आहे. तर ही अशी वांगी कलरची कुर्ती आहे, तर ह्याला हा व्हाईट कलरचा गोंडा खूप छान दिसतो आणि हा वरती जे शो बटन असतं त्याच्याखाली आपण लावल्यामुळे तो तिथे असा कसा अटॅच केला आहे ते पूर्णपणे असं झाकून गेलेलं आहे. तुम्ही बघू शकता वरतून असं काही दिसत नाही, तरी आपल्याला ते व्यवस्थित असं पॅक करून घ्यायचं आहे. तर एकदम सुंदर असा हा गोंडा आपला इथे तयार झाला आहे आणि कुर्तीलासुद्धा एकदम छानपैकी असा तो दिसतोय. तुम्हाला जर माझा आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि त्याचबरोबर तुम्ही माझे मागचे जे व्हिडिओ आहेत गोंड्यांचे ते सुद्धा तुम्ही एकदा नक्की व्हिजिट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.